मी Mandakini Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी तुम्हाला शेपूची रस्सा भाजी कशी करायची माझ्या पद्धतीने मी करणार आहे. बघा, आता पालेभाज्या तर भेटतात आपल्या पावसाळ्यामध्ये, पण त्या स्वच्छ पण असायला पाहिजे असतात. त्यात खूप माती असते म्हणून त्या खूप स्वच्छ करून आपल्याला घ्यावे लागतात त्या. त्यासाठी मी आता हे तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. मी कढईत आपल्याला तेल टाकते. आता आपण त्यातलं लसूण, तेल तापलं की आपण त्यात लसूण टाकणार आहोत. आणि मग पावसाळ्यामध्ये खूप माती असते भाज्यांना, त्यासाठी खूप मीठ टाकून खूप स्वच्छ करून घ्यावे लागतात. आता स्वस्त भेटतात पण ते, आणि मग त्यासाठी मी वाटण केलं. मी मुद्दाम शेंगदाण्याच्या आमटीतली करणार आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, लसूण, जिरे घालून मी मिक्सर वाटण करून घेतलं. मीठ पण त्याच्यात टाकलं. आता बघा, आता मी फोडणीला लसूण टाकते, जास्त वेळ लागत नाही. आणि आता आपण लसूण लाल झाला आपला, थोडीशी मोहरी टाकते. याला जास्त मोहरी टाकायची नाही, जिरे टाकणार आहे. आणि थोडं गॅस कमी करते. आता अर्धा चमचा आपण हिंग टाकणार आहोत त्याच्यात. ही भाजी आपण अशी टाकून देणार आहोत त्याच्यामध्ये. असं हलवून घ्यायची, थोडी परतून घ्यायची तेलामध्ये. तेलात छानपैकी परतून घ्यायची. आपण डाळ पण भिजत घातली, तर थोडीशी डाळ, थोडीशी 2 चमचे घेतली मी. हे बघा, डाळ पण त्यात टाकून द्यायची तशी. मी एकटी व्हिडिओ करते त्यामुळे मी अशीच पूर्ण व्हिडिओ होत नाही माझा. आता हे वाटण आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. हे बघा, आता हळद टाकते मी. हळद आधी टाकली असती तर हळद आली असती त्याच्यामध्ये. मी आता हळद टाकते, हळद टाकते त्याच्यामध्ये. आता आपण जे शेंगदाण्याचं वाटण केलं ना तयार, ते टाकणार आहोत त्याच्यामध्येच. पाणी टाका त्याच्यामध्ये. हे बघा, असं हलवून घ्यायचे बोटाने.
आता मी ह्याच्यात टाकून घेते वाटण. जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, अंगापुरतं पाणी करायचं आहे. थोडी सांडली ती टाकताना बघा. आता आपण असं हलवून घेणार आहोत. खूप छान लागते ही भाजी, रस्सा भाजी खूप छान लागते. जास्त पातळ पण नाही करायची आपण. कोरडी पण करते, पण कोरडीपेक्षा अशी भाजी खूप छान लागते. आता मी शिजवून घेते याला. तर बघा आपली भाजी किती छान झाली. बघा भाकरीबरोबर पोळी आपण कशाबरोबर खाऊ शकतो. असं पावसाळी वातावरण आहे ना, जास्त पालेभाज्या आणलं तर आपण स्वच्छ धुवूनच घेतो. आणि पालेभाज्या चांगल्या पण, शेपूची भाजी मला खूप आवडते. मला अशा पद्धतीने केला आवडते, सुकी पण आवडते. हे बघा आता माझी खूप छान भाजी शिजली आहे. हे शेंगदाण्याचं पिठल्यातलं आपण झिरो शेंगदाण्याचं पिठलं म्हणतो आम्ही त्याला, त्यातली भाजी केली आहे शेंगदाणे वाटून घालून. माझा व्हिडिओ आवडल्यास, नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक कमेंट जरूर करा. हे बघा माझ्या पद्धतीने भाजी करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी.